नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी एकादशी विशेष पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.
सजलं सजलं पंढरपूर, सजलं चंद्रभागा तीर. सजलं सजलं पंढरपूर, सजलं चंद्रभागा तीर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. सजलं सजलं पंढरपूर, सजलं चंद्रभागा तीर. सजलं सजलं पंढरपूर, सजलं चंद्रभागा तीर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. उठ उठ रखुमाई, जरा करना घाई घाई. उठ उठ रखुमाई, जरा करना घाई घाई. फक्त माझ्या भेटीसाठी भक्त आले पायी पायी. कानी ऐकू येतो का बघ टाळची पळांचा सूर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. सजलं सजलं पंढरपूर, सजलं चंद्रभागा तीर. सजलं सजलं पंढरपूर, सजलं चंद्रभागा तीर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. सडा शिंपग अंगणी बांध तोरण दारावर. सडा शिंपग अंगणी बांध तोरण दारावर. पायगड्या सुमनांच्या काढ रांगोळी सुंदर. दृष्ट काढण्यास ठेव मीठ मोहऱ्या तयार. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर.
सजलं सजलं पंढरपूर सजलं चंद्रभागा तीर. सजलं सजलं पंढरपूर सजलं चंद्रभागा तीर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. कुठ ठेवला ग शेला दे ग माझा पीतांबर. कुठ ठेवला ग शेला दे ग माझा पीतांबर. गळा घालीन तुळशी टिळा चंदन भाळावर. रूप पाहण्या व्याकुळ माझ्या भक्तांची नजर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. सजलं सजलं पंढरपूर सजलं चंद्रभागा तीर. सजलं सजलं पंढरपूर सजलं चंद्रभागा तीर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. बगवा खारीस गोल अश्व घाली तो रिंगण. बघवा खारीस गोल अश्व घाली तो रिंगण. गळा भेट घेऊन या देतो प्रेमे अलिंगन. जातो भक्तांना सामोरे कसा थांबू विटेवर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. सजलं सजलं पंढरपूर सजलं चंद्रभागा तीर. सजलं सजलं पंढरपूर सजलं चंद्रभागा तीर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर. भोळ्या भक्तांना भेटाया देव विठ्ठल आतुर.
पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.